अनुकंप तत्वावर पाणी पुरवठा कर्मचारी पदावर नेमणूक करा, श्रीमती मंगल राजेंद्र बैसाने यांची निवेदनातून मागणी. याबाबत अधिकृत अशी की गेल्या अनेक वर्ष राजेंद्र भटू बैसाने यांनी धुळे तालुक्यातील धमाणे ग्रामपंचायतीत आपले कर्तव्य बजावले. त्यांच्या काही अकस्मात मृत्यूमुळे ते दिनांक 13/11/2023 रोजी मयत झाले. त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी श्रीमती मंगल राजेंद्र बैसाने यांना लावण्यात यावे. अनुकंप तत्वावर पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून त्यांना रुजू करण्यात यावे अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून माजी सरपंच तथा येथील ग्रामस्थ करीत आहेत. परंतु याकडे सरपंच प्रतिनिधी हे दुर्लक्ष करीत असून राजेंद्र बैसाने यांच्या जागेवर सरपंच यांचाच घरी कामाला असणाऱ्या व्यक्तीला त्यांनी ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता लावण्यात आले. तर सदर हे चुकीच्या पद्धतीने लावण्यात आले असून कायमस्वरूपी ग्रामपंचायती पाणी पुरवठा विभागात कार्यरत असणाऱ्या राजेंद्र बैसाने यांच्या पत्नी श्रीमती मंगल राजेंद्र बैसाने यांना अनुकंप तत्वावर पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून या पदावर नेमणूक करण्यात यावी अशी मागणी घेऊन आज मुख्य कार्यकारी अधिकारी गुप्ता यांना निवेदन देण्यात आले. तर या संदर्भात सीओ यांनी देखील अनुकंप तत्वावर नियमानुसार या संदर्भात विचार करू असे देखील त्यांनी सांगितले. परंतु येत्या 12 फेब्रुवारीपर्यंत या संदर्भात आपण सीओ अधिकारी यांनी दखल न घेतल्यास 12 फेब्रुवारी 2024 रोजीपासून श्रीमती मंगल राजेंद्र बैसाने व ग्रामस्थ हे आंदोलन करतील असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. त्यामुळे सदर गेल्या 2005 ते 2023 पर्यंत कार्यरत असणाऱ्या 18 वर्षापासून पाणी पुरवठा कर्मचारी शिपाई म्हणून कार्यरत असणाऱ्या राजेंद्र बैसाने यांच्या जागी त्यांच्या पत्नी मंगल बैसाने यांना लवकरात लवकर अनुकंप तत्वावर पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून लावण्यात यावे व आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी श्रीमती मंगल राजेंद्र बैसाने, माजी सरपंच रमेश बैसाने, सुनील बैसाने, काशीनाथ बैसाने, जितेंद्र धिवरे, साहेबराव बैसाने, लखन बैसाने, नाना बैसाने, प्रभाकर बैसाने, शंकर बैसाने, मंगलाबाई राजेंद्र बैसाने, संगीता बैसाने आदी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
रमेश मोहन बैसाने, माजी सरपंच धमाणे.
आज दिनांक 31/1/2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. निवेदनाचं कारण असं आहे की आमचे मोठे बंधू कैलासवासी राजेंद्र भटू बैसाने होते, त्यांच्या अल्पशा आजाराने त्यांचं दुःखद निधन झालं. त्याच जागेवर कामावर लागण्यासाठी की त्यांचे धर्मपत्नी मंगलबाई राजेंद्र बैसाने यांना त्यांच्या जागेवर पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून नेमणूक करण्यात यावी अशी आमची मागणी होती. तरी आम्ही आज 2 ते 2.5 महिने झाले मयत होऊन राजेंद्र भटू बैसाने यांना, तरी आम्ही 2 ते 2.5 महिन्यापासून सतत आम्ही पाठपुरावा करतोय. आणि शिवाय आम्ही उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना सुद्धा आम्ही पत्राद्वारे कळवलेलं आहे. 20/12/2023 रोजीचा अर्ज दिलेला आहे, तरी अद्याप सुद्धा कुठलाही मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले आणि मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी सांगितलं की आम्ही जे अनुकंपाद्वारे जे काही आमच्या शासनाप्रमाणे जे नियमाप्रमाणे जे बसेल त्याप्रमाणे आम्ही प्रोसिजर करू असे त्यांनी उत्तर दिलेले आहे. तरी सौ मीनाबाई विठ्ठल ठाकरे धमाणे ग्रामपंचायत सरपंच व त्यांचा मुलगा सतीश विठ्ठल ठाकरे हा कंटिन्यू हा राजकीय द्वेष ठेवत असतो आणि मनात त्यांनी राजेंद्र भटू बैसाने यांच्या विरुद्ध की द्वेष भडकवण्याचं कारण जातीपातीचं शिवीगाळ करणे असे काहीतरी कुठले तरी शिवीगाळ करतो आणि त्याच्यावरून त्यांना घरी हाकलवलं आणि परत त्यांच्या जागी मंगलबाई यांना नोकरीसाठी हजर करण्यासाठी नकार दिला. त्यांच्या घरी कामाला जो मुलगा आहे त्याला त्यांनी स्वतः कामावर स्वतःच्या याच्यावरती कुठल्याही सदस्यांना न विचारता त्यांनी कामावर ठराव बनवून घेतला आणि त्यांना कामावर चढून घेतलेला आहे. तरी यांचा सदरपणे निकाल लावण्यात यावा किंवा आम्हाला न्याय मिळावा असे आम्ही मंगलबाईंतर्फे सांगत असतो. जरी आम्हाला 12 फेब्रुवारीपर्यंत जरी न्याय नाही मिळाला तरी आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या दालनासमोर आम्ही सदर आमरण उपोषणाला बसू आणि आम्हाला सदर न्याय मिळावा या कारणाने आम्ही एवढं सांगितलं.